खालीलपैकी कोणता विषय केंद्र सूचीमध्ये येत नाही? तर याचं योग्य उत्तर आहे पोलीस. पर्याय सी हे आपलं योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, राजकोषीय तूट म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे सरकारवर कर्ज निर्माण करणारी जमा, म्हणजेच पर्याय ए हे आपलं योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, पहिली भूविकास बँक कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर आहे पंजाब, म्हणजेच पर्याय सी हे आपलं योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते कोणते कलम भारतीय संविधानाचा प्राण आहे? तर याचं योग्य उत्तर आहे कलम 32, म्हणजेच पर्याय डी हे आपलं योग्य उत्तर आहे. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, 29वे राज्य म्हणून 2 जून 2014 पासून कोणते राज्य अस्तित्वात आले? तर याचं योग्य उत्तर आहे तेलंगणा, म्हणजेच पर्याय बी हे आपलं योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, सलाम या कविता संग्रहाचे कवी कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे मंगेश पाडगावकर, म्हणजेच पर्याय ए हे आपलं योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, बोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे वर्धा, म्हणजेच पर्याय डी हे आपलं योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8, महागाई संदर्भात खालीलपैकी कोणते कारण पुरवठ्याच्या बाजूचे आहे? तर याचं योग्य उत्तर आहे साठेबाजी, म्हणजेच पर्याय सी हे आपलं योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणत्या सार्वजनिक क्षेत्रातील कंपनीला महारत्न दर्जा प्राप्त नाही? तर याचं योग्य उत्तर आहे BSNL, म्हणजेच पर्याय सी हे आपलं योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, फिलिप्स वक्ररेषा काय दर्शविते? तर याचं योग्य उत्तर आहे बेरोजगारी दर व चलनवाढ दर यांचे व्यस्त प्रमाण, म्हणजेच पर्याय ए हे आपलं योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11, 1905च्या बनारस काँग्रेस अधिवेशनात स्वराज्याचे ध्येय कोणी ठरवले? तर याचं योग्य उत्तर आहे लोकमान्य टिळक, म्हणजेच पर्याय सी हे आपलं योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12, वायव्य सरहद्द प्रांत कोणी निर्माण केला?
तर याचं योग्य उत्तर आहे लॉर्ड कर्झन, म्हणजेच पर्याय बी हे याचं योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13, दख्खनच्या पठाराने महाराष्ट्राचा किती टक्के भूभाग व्यापला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे 90%, म्हणजेच पर्याय डी हे आपलं योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14, सतकोसिया ही घळई खालीलपैकी कोणत्या नदीच्या पात्रात निर्माण झाली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे महानदी, म्हणजेच पर्याय सी हे योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना कधी केली? तर याचं योग्य उत्तर आहे 10 एप्रिल 1875, म्हणजेच पर्याय बी हे आपलं योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16, थंड गोळा होऊन पडलेल्या महाराष्ट्राला ऊब देऊन जिवंत करण्याचे कार्य न्यायमूर्ती रानडे यांनी केले, असे उद्गार कोणी काढले? तर याचं योग्य उत्तर आहे लोकमान्य टिळक, म्हणजेच पर्याय ए हे आपलं योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17, 1916मध्ये झालेल्या लखनौ अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर याचं योग्य उत्तर आहे अंबिकाचरण. तर याचं योग्य उत्तर आहे अंबिकाचरण मुजुमदार, म्हणजेच पर्याय बी हे आपलं योग्य उत्तर राहील. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18, प्रकाश हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे नंदुरबार. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्र आदिवासी विकास महामंडळाची स्थापना कधी झाली? तर याचं योग्य उत्तर आहे 1972. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20, साम्यवादी पक्षाची स्थापना 1925मध्ये खालीलपैकी कुठे झाली? तर याचं योग्य उत्तर आहे कानपूर. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21, योग्य क्रम लावा. क्रिप्स योजना, राजाजी योजना, वेवेल योजना, त्रिमंत्री योजना. तर याचं योग्य उत्तर आहे अ, ब, क, ड, म्हणजेच सुरुवातीला येईल क्रिप्स योजना, त्यानंतर राजाजी योजना, त्यानंतर वेवेल योजना आणि त्यानंतर त्रिमंत्री योजना. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22, भारतीय स्वातंत्र्याचा कायदा कधी पारित करण्यात आला? तर याचं योग्य उत्तर आहे 18 जुलै 1947. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23, इंग्लंडमध्ये मायकल ओडवायरचा खून कोणी केला? तर याचं योग्य उत्तर आहे सरदार उधमसिंग. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24, खरोसा लेणी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
तर याचं योग्य उत्तर आहे लातूर. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25. बीड जिल्ह्यातील खालील ठिकाण धाकटी पंढरी म्हणून ओळखल्या जाते. तर याचं योग्य उत्तर आहे नारायणगड. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 26. नवगणा राजुरी हे ठिकाण कोणत्या देवाचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे? तर याचं योग्य उत्तर आहे गणपती. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 27. मराठवाड्यातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बीड. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 28. मांजरा नदी कोणत्या तालुक्यात उगम पावते? तर याचं योग्य उत्तर आहे पाटोदा. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 29. भारतीय रेल्वेचे राष्ट्रीयकरण कोणत्या साली झाले? तर याचं योग्य उत्तर आहे 1950. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 30. खालीलपैकी कोणत्या मराठी लेखकास ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला नाही? तर याचं योग्य उत्तर आहे पु ल देशपांडे. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 31. कवी कालिदास संस्कृत विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे नागपूर. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 32. वसुंधरा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे 22 एप्रिल. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 33. खालीलपैकी कोणती संज्ञा भारतीय संविधानाच्या परिशिष्टात 42व्या घटनादुरुस्तीद्वारे वाढविण्यात आली? तर याचं योग्य उत्तर आहे धर्मनिरपेक्ष. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 34. भारतीय संविधानातील कोणत्या कलमाद्वारे नागरिकांना भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे कलम 19. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 35. UTI, IDBI या वित्तीय संस्थांची स्थापना कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर आहे तिसरी योजना. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 36. भारतासाठी मिश्र अर्थव्यवस्थेची शिफारस सर्वप्रथम कोणत्या योजनेत करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर आहे बॉम्बे योजना. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 37. बेसल निकष कशाशी संबंधित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बँकांच्या भांडवल पर्याप्ततेबद्दल. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 38. क्रिसिल ही कोणत्या प्रकारची संस्था आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पतदर्जा मापन संस्था. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 39. पक्षांतर बंदी कोणत्या घटनादुरुस्तीनंतर अस्तित्वात आली? तर याचं योग्य उत्तर आहे 52वी. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 40. 1937मध्ये वर्धा योजना नावाने ओळखली जाणारी शैक्षणिक योजना कोणाच्या अध्यक्षतेखाली तयार करण्यात आली?
तर याचं योग्य उत्तर आहे झाकीर हुसेन. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 41, JNNURM योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर आहे 2005. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 42, नगरपंचायतमध्ये किमान ते कमाल किती लोकसंख्या अपेक्षित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे 10,000 ते 25,000. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 43, 1970मध्ये कोणत्या समितीच्या शिफारसीवरून प्रथमच निर्यात धोरण जाहीर करण्यात आले? तर याचं योग्य उत्तर आहे मुदलियार समिती. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 44, SDR कोणामार्फत प्रचलित केली जातात? तर याचं योग्य उत्तर आहे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 45, अस्पृश्यता निवारणासंबंधित भारतीय राज्यघटनेत कोणते कलम आहे? तर याचं योग्य उत्तर आहे कलम 17. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 46, इंटरनेटमध्ये जोडलेल्या संगणकास ॲड्रेस असतो, त्याला काय म्हणतात? तर याचं योग्य उत्तर आहे इंटरनेट प्रोटोकॉल. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 47, संदेश मिळाल्यानंतर त्यातील सांकेतिक शब्दांचा अर्थ लावून संदेश ग्रहण करणे म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे डिकोडिंग. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 48, माहितीच्या शोधासाठी समर्पित असणाऱ्या वेबसाईटला काय म्हटले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे सर्च इंजिन. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 49, महाराष्ट्रात डाळ व तेल गिरण्या प्रामुख्याने खालीलपैकी या भागात आढळतात. तर याचं योग्य उत्तर आहे विदर्भ, मराठवाडा, खानदेश. नंतरचा प्रश्न, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? तर याचं योग्य उत्तर आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 51, ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान किती वय असावे? तर याचं योग्य उत्तर आहे 18 वर्ष. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 52, अंड्यातील कोणत्या भागात प्रमुखतः प्रथिने असतात ज्यामुळे त्याला पूर्णान्न म्हणतात? तर याचं योग्य उत्तर आहे पांढरा बलक. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 53, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी वस्तूचे वजन सर्वात जास्त असते? तर याचं योग्य उत्तर आहे पृथ्वीच्या ध्रुवांवर. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 54, खालीलपैकी काय अपारंपरिक ऊर्जा स्रोत नाही? तर याचं योग्य उत्तर आहे औष्णिक ऊर्जा. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 55, लोकसभेच्या सभापतींना आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सादर करावा लागतो?
तर याचं योग्य उत्तर आहे उपसभापती. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 56, दर 2 वर्षांनी राज्यसभेचे किती सभासद नियुक्त होतात? तर याचं योग्य उत्तर आहे 1/3. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 57, राज्य विधिमंडळाचे अधिवेशन चालू नसताना राज्यपाल राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या कलमान्वये वटहुकूम जारी करू शकतात? तर याचं योग्य उत्तर आहे कलम 213. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 58, उपराष्ट्रपती हे खालीलपैकी कोणत्या सभागृहाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात? तर याचं योग्य उत्तर आहे राज्यसभा. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 59, राज्य लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षांना पदच्युत करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे राष्ट्रपती. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 60, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही? तर याचं योग्य उत्तर आहे पुणे. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 61, राज्य मुख्य माहिती आयुक्त यांची नियुक्ती खालीलपैकी कोण करतात? तर याचं योग्य उत्तर आहे राज्यपाल. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 62, महाराष्ट्र पंचायत राजमध्ये स्त्रियांसाठी किती टक्के जागा राखीव आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे 50%. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 63, माहिती अधिकार कायदा 2005 नुसार मागितलेली माहिती एखाद्या व्यक्तीचे जीवित व स्वातंत्र्य या संबंधातील असल्यास किती वेळात देणे बंधनकारक आहे? तर याचे योग्य उत्तर आहे 48 तास. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 64, भारताचे पितामह म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? तर याचे योग्य उत्तर आहे दादाभाई नौरोजी. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 65, चंपारण्यमधील शेतकऱ्यांचा लढा खालीलपैकी कशाशी संबंधित होता? तर याचे योग्य उत्तर आहे नीळ. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 66, तैनाती फौजेची पद्धत खालीलपैकी कोणी सुरू केली? तर याचं योग्य उत्तर आहे लॉर्ड वेलस्ली. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 67, फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली? तर याचं योग्य उत्तर आहे सुभाषचंद्र बोस. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 68, जातीय निवाडा या नावाने इतिहासात प्रसिद्ध असलेला निवाडा रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी केव्हा जाहीर केला? तर याचं योग्य उत्तर आहे 16 ऑगस्ट 1932. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 69, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची सोय करावी अशी मागणी कोणत्या आयोगासमोर केली? तर याचं योग्य उत्तर आहे हंटर आयोग. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 70, 1915मध्ये प्रकाशित झालेले आत्मवृत्त हे आत्मचरित्र कोणाचे आहे?
तर याचं योग्य उत्तर आहे महर्षी कर्वे. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 71, खालीलपैकी कोणत्या गोलमेज परिषदेस महात्मा गांधी हजर होते? तर याचं योग्य उत्तर आहे दुसऱ्या परिषदेस. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 72, खालीलपैकी कोणती नदी गोदावरीची उपनदी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मांजरा. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 73, नरनाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अकोला. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 74, दख्खनच्या पठारावर प्रामुख्याने कोणती मृदा आढळते? तर याचं योग्य उत्तर आहे रेगूर मृदा. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 75, जायकवाडी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर याचं योग्य उत्तर आहे गोदावरी. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 76, महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचा जिल्हा कोणता? तर याचं योग्य उत्तर आहे नंदुरबार. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 77, निकोप दृष्टीसाठी खालीलपैकी कोणते जीवनसत्व महत्त्वाचे आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अजीवनसत्व. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 78, झिका हा कोणत्या प्रकारचा रोग आहे? तर याचं योग्य उत्तर आहे विषाणू. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 79, खालीलपैकी कोणते शिखर सातपुड्यातील सर्वात उंच आहे? तर याचं योग्य उत्तर आहे धूपगड. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 80, इन्सुलिन हे प्राण्यांच्या कोणत्या अवयवामधून स्रावणारे संप्रेरक आहे? तर याचं योग्य उत्तर आहे स्वादुपिंड. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 81, ध्वनीचा वेग सर्वाधिक कोणत्या अवस्थेत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे स्थायू. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 82, कुलोम हे कशाचे एकक आहे? तर याचं योग्य उत्तर आहे विद्युत प्रभार. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 83, लिंबाच्या रसात खालीलपैकी कोणते ॲसिड असते? तर याचं योग्य उत्तर आहे सायट्रिक ॲसिड. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 84, सूर्यमालेतील सगळ्यात लहान ग्रह कोणता? तर याचं योग्य उत्तर आहे बुध. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 85, लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार कोणता? तर याचं योग्य उत्तर आहे रॉट आयर्न. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 86, खालीलपैकी कोणत्या वायूमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 87, महाराष्ट्राला महाराष्ट्र राज्याला सुमारे किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे 720 किलोमीटर. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 88. खनिज संपत्तीचा विचार करता महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता विभाग सर्वाधिक समृद्ध आहे? तर याचं योग्य उत्तर आहे विदर्भ. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 89. खालीलपैकी कोणते क्षेत्र गोदावरी काठी वसलेले नाही? तर याचं योग्य उत्तर आहे पंढरपूर. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 90. महाराष्ट्रातील कोणता विभाग पूर्वी निजामाच्या राज्यात होता? तर याचं योग्य उत्तर आहे मराठवाडा. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 91. मुरुड जंजिरा हा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे रायगड. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 92. नॅशनल केमिकल लॅबोरेटरी ही संस्था कोणत्या शहरात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पुणे. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 93. यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी कोठे आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पुणे. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 94. खालीलपैकी कोणता जिल्हा हा अतिदक्षिणेकडील जिल्हा आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सिंधुदुर्ग. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 95. समर्थ रामदासांची समाधी कोठे आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सज्जनगड. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 96. नागालँडची राजधानी कोणती? तर याचं योग्य उत्तर आहे कोहिमा. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 97. भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? तर याचं योग्य उत्तर आहे हिराकूड. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 98. ड्युरांड रेषा या दोन देशातील सरहद्द दर्शविते. तर याचं योग्य उत्तर आहे पाकिस्तान, अफगाणिस्तान. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 99. गिरसप्पा हा सर्वात मोठा धबधबा कोणत्या राज्यात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे कर्नाटक. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 100. खालीलपैकी कोणते राज्य अतिपूर्वेकडील आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश.